सह्याद्री वाहिनी, प्रत्येक घरासाठी, घरातल्या प्रत्येकासाठी.
नमस्कार, साप्ताहिक महाराष्ट्र या विशेष कार्यक्रमात मी विनायक घोडे आपलं स्वागत करतो. घेऊयात आढावा महाराष्ट्रातल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडींचा. नाशिक इथं होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्याच्या निमित्तानं नाशिकमध्ये मोठ्या प्रमाणावर विकास कामं हाती घेण्यात आली असून अनेक प्रकल्पांचं भूमिपूजन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते झालं. त्याविषयीचा हा वृत्तांत.
सिंहस्थ कुंभमेळ्याची कामं दर्जेदार आणि पारदर्शक पद्धतीनं करून नाशिकला सुंदर आणि आधुनिक शहर बनवण्याची ग्वाही मुख्यमंत्र्यांनी दिली. येत्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी नाशिकमधील पाच हजार सहाशे सत्तावन्न कोटी रुपयांहून अधिक खर्चाच्या विकास कामांचं भूमिपूजन मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात आलं. कुंभमेळ्याच्या पार्श्वभूमीवर इथं मोठ्या प्रमाणात पायाभूत सुविधा उभ्या राहतील, तसंच या विकास कामांच्या माध्यमातून नाशिकचा चेहरा मोहरा बदलेल आणि शहराच्या सर्वांगीण विकासाला चालना मिळेल, असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला.
बी बियाणं उत्पादक कंपन्यांनी नैसर्गिक शेतीला अनुरूप वाणांची निर्मिती करणं आवश्यक आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं आहे. मुंबईत आशियाई बी बियाणं परिषदेच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते.
राज्यात येत्या दोन ते तीन वर्षात पंचवीस लाख हेक्टर जमीन नैसर्गिक शेतीखाली आणण्याचा सरकारचा प्रयत्न आहे. यासाठी बी बियाणे उत्पादक कंपन्यांनी नैसर्गिक शेतीला अनुरूप वाणांची निर्मिती करणं आवश्यक आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. आशियाई बी बियाणे परिषदेचं उद्घाटन त्यांच्या हस्ते झालं. हवामान बदलाचा शेतीवर गंभीर परिणाम होत असल्याचं सांगत मुख्यमंत्र्यांनी लवचिक हवामान प्रतिरोधक वाणांची वाढती गरज अधोरेखित केली.
अणुऊर्जेपासून वीज निर्मिती करण्यासंदर्भात राज्य शासन, महाजेनको आणि राष्ट्रीय अणुऊर्जा महामंडळ यांच्यात नुकताच सामंजस्य करार झाला. स्वच्छ आणि शाश्वत ऊर्जेकडे महाराष्ट्रानं टाकलेलं हे पहिलं पाऊल आहे. त्याविषयीची ही अधिक माहिती.
अणुऊर्जेपासून वीज निर्मिती उपक्रमामध्ये सहभागी होणारं महाराष्ट्र हे देशातलं पहिलं राज्य ठरलं आहे, असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. महाराष्ट्र ही देशाची डेटा सेंटर राजधानी बनत आहे. स्वच्छ ऊर्जा हे डेटा सेंटरचं महत्त्वाचं इंधन असल्यामुळे हा करार अतिशय योग्य वेळी होत आहे, असं मुख्यमंत्री म्हणाले.
स्वच्छ ऊर्जा हा विकासाचा आधार असल्याचं त्यांनी नमूद केलं. भारतानं दोन हजार सत्तेचाळीस सालापर्यंत तीस ट्रिलियन डॉलर्सची अर्थव्यवस्था बनण्याचं उद्दिष्ट ठेवलं आहे. यासाठी ऊर्जा क्षेत्रात मोठे बदल आवश्यक आहेत. या उद्दिष्टपूर्तीसाठी अणुऊर्जा महत्त्वाची भूमिका बजावेल असा विश्वासही त्यांनी व्यक्त केला.
आता घेऊया धावता आढावा या आठवड्यातल्या आणखी काही महत्त्वाच्या घडामोडींचा. राज्यातल्या सार्वजनिक विद्यापीठांनी शैक्षणिक गुणवत्तेबरोबरच राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय रँकिंग सुधारण्यासाठी विशेष प्रयत्न करावेत, यासाठी प्रत्येक विद्यापीठात डिजिटल मॉनिटरिंगसाठी डॅशबोर्ड तयार करावा असे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. ते राष्ट्रीय शैक्षणिक धोरण अंमलबजावणी आणि विकसित महाराष्ट्र दोन हजार सत्तेचाळीस संदर्भात झालेल्या आढावा बैठकीत बोलत होते. राज्य शासन प्रत्येक आदिवासीला वनजमीन पट्टा देत आहे आणि त्यांच्या संस्कृतीचं रक्षण करत आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. ते राज्यस्तरीय आदिवासी महोत्सवाच्या उद्घाटन प्रसंगी बोलत होते. आदिवासी वर्षाच्या निमित्तानं राज्य शासन भगवान बिरसा मुंडा यांनी दिलेल्या शिकवणीनुसार आदिवासींच्या जल, जंगल आणि जमीन तसंच संस्कृतीचं रक्षण करेल असा विश्वासही मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केला. राज्य शासनानं उद्योगांसाठी पूरक लॉजिस्टिक धोरण आखलं आहे असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नागपूरच्या वडगाव परिसरात मुख्यमंत्र्यांच्या हस्ते लॉजिस्टिक पार्कचं भूमिपूजन करण्यात आलं, त्यावेळी ते बोलत होते. यावेळी राज्याच्या विविध भागात गुंतवणुकीसाठी X S I O industry, Blackstone company आणि उद्योग विभागासोबत तीन हजार कोटींचे सामंजस्य करार करण्यात आले. राज्यात दोन नवीन बिबट्या पुनर्वसन केंद्र सुरू करण्याचा निर्णय घेण्यात आल्याची माहिती उपमुख्यमंत्री Ajit Pawar यांनी दिली. बिबट्याचे हल्ले रोखण्यासाठी मुख्यमंत्र्यांसोबत झालेल्या बैठकीनंतर ते पत्रकारांशी बोलत होते. जुन्नर आणि माणिकडोह इथं ही दोन नवी केंद्र उभारली जाणार आहेत. ठाणे महापालिका हद्दीतल्या J N N U R M आणि बी एस यू पी योजनेअंतर्गत वैयक्तिक सदनिका करारनामा करताना प्रकल्पबाधितांना मुद्रांक शुल्कात एक टक्का सवलत देण्याचा निर्णय घेतल्याचं उपमुख्यमंत्री Eknath शिंदे यांनी सांगितलं. त्यासाठी प्रतिदस्त शंभर रुपये आकारण्यात येणार असल्याची माहितीही त्यांनी दिली. या होत्या महाराष्ट्रातल्या गेल्या आठवड्याभरातल्या ठळक घडामोडी. पुन्हा भेटूया पुढच्या आठवड्यात. नमस्कार.
दीपोत्सव.